एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में कोटी कोटी जनता की आदरणीय व्यासपीठावर उपस्थित उपजिल्हा रुग्णालय परंड्याचे वैद्यकीय अधीक्षक माननीय अब्रार पठाण सर, डॉक्टर अब्रार पठाण सर आणि त्यानंतर आजचे जे सत्कार मूर्ती आहेत ते माननीय आमच्या मेट्रन मॅडम साधना कुकडे मॅडम यांचा आज आपण सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथे घेत आहोत. आपल्याला माहिती आहे की निरोप समारंभसुद्धा आपण आपल्या उपजिल्हा रुग्णालय परंड्यातर्फे देताना किती आपण भावूक झालेलो असतो. कदाचित निरोप समारंभामध्ये काय होतं की तो व्यक्ती, तो अधिकारी इतरत्र जाऊन पुन्हा उच्च पदावर येऊन पुन्हा आपल्यापर्यंत येऊ शकतो याची कुठेतरी आशा असते. पण आज नक्कीच कभी खुशी कभी गम अशा प्रकारचे आज इथे वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण एक डिसिप्लिनयुक्त आणि संयमी आणि सगळ्या सर्वसमावेशक असे व्यक्तिमत्व जे आहे आपले कुकडे मॅडम, त्यांचं आज रिटायरमेंट आहे. तसं जर पाहिलं तर त्यांचं नावातच साधना आहे, तर त्यांनी आयुष्यभर खूप चांगल्या प्रकारची सेवेची साधना केली. मी म्हणतो ना की आईपेक्षा देखील सिस्टरांचं महत्त्व मोठं असतं. का तर आई फक्त केवळ एखाद दुसऱ्या मुलीला किंवा मुलांना सांभाळू शकते आणि तसं विचार केला तर कुठल्याही सिस्टरांना माऊली ही संवेदना, ही जी शब्द आहेत ते महत्त्वाचे असतात. का तर प्रत्येक येणाऱ्या पेशंटला भाऊ, बहीण, आई, वडील अशा पद्धतीचा विचार करून ते नक्कीच सेवा देण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि विशेष म्हणजे त्यांची सेवा ही ऐतिहासिक ठरलेली आहे. का तर त्यांच्या सेवेमध्येच कोरोनासारखा महाभयंकर असा पॅन्डेमिक, जागतिक किंवा आपण देशावरील संकट जे आलेलं आहे, तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी आपलं जे काही जीवन आहे ते तळ हातावर ठेवून अगदी त्यांनी काम केलेलं आहे असं मी म्हणेन. कारण एक वेळ डॉक्टर श्रीकृष्णासारखं त्या कोरोना सेवेमध्ये मार्गदर्शन करत होते, डोस टाकणं, पण प्रत्यक्षात पेशंटपर्यंत जाणं, त्यांना उपचार देणं, या सगळ्या गोष्टीचा जो काही कार्य आहे ते प्रत्येक सिस्टरांनी केलेलं आहे. तर मी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला विशेष वाटतं की त्यांच्याकडे कुठली समस्या घेऊन गेलं किंवा कुठली कुणी तक्रार घेऊन गेलं किंवा बाकीच्या चांगल्या गोष्टी घेऊन गेलं तर त्यांच्या वर एक स्थिरता दिसायची आणि ते आत्मचिंतन करून व्यवस्थित त्या पद्धतीने ते डिसिजन घ्यायचं. आणि मला आश्चर्य वाटतं की ते मेट्रनसारख्या पदावर असून सुद्धा एवढा ताणतणाव सहन करून, जे आपण म्हणतो की स्ट्रेसमुळे वेगवेगळ्या प्रकारचे हॉर्मोन सिक्रेट होतात आणि शरीर यष्टी बिघडते, पण त्यांच्याकडे बघितल्यानंतर आरोग्य हे किती सुंदर असावं हे मला असं वाटतं. म्हणजे त्यांनी कशा प्रकारे एक जीवन जगले असतील की जसं चिखलामध्ये कमळ जे असतं अलिप्तपणे वावरतं, म्हणजे कुठल्याही प्रकारचं ताणतणावापासून दूर राहून त्यांनी स्वतःला एक चांगलं त्यांची हेल्थ मेंटेन ठेवलेली आहे. तर मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की भविष्यामध्ये त्यांची अशाच पद्धतीने हेल्थ चांगली राहो आणि जसं त्यांनी समाजाची सेवा केली आणि त्यांना तशा प्रकारची त्यांच्या कुटुंबाची सेवा करायची, अजूनही जास्त प्रकारे कुटुंबाकडे, त्यांच्या नातवांकडे लक्ष देण्याची वेळ आता त्यांना देवाने दिलेली आहे, तर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना चरणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना आरोग्य ऐश्वर लाभो आणि त्यांच्या कुटुंबाची भरभराटी हो, कारण त्यांनी सेवा केलेली आहे, त्या सेवेचं फळ त्यांना जरूर मिळेल. आणि नक्कीच मी हे करेन की एवढी चांगली हेल्थ राहणं आणि ताणतणावयुक्त सेवा देणं यामध्ये सुद्धा त्यांच्या कुटुंबाचा देखील योगदान आहे मी असं म्हणेन. त्यांच्या मुलामुलींनी त्यांना जास्त त्रास दिला नाही किंवा त्यांचे जे आहेत घरचे त्यांनीसुद्धा त्यांना विशेष सवलत दिलेली आहे असं मी म्हणेन आणि त्यामुळंच ते चांगल्या प्रकारे सेवा इथे देऊ शकल्या. मी धन्यवाद व्यक्त करतो की अशा प्रकारचे ते जरी आज आपल्यातून चालले असतील तर त्यांनी जे काही संस्कारांचं बीज इथं लावलेलं आहे, तर ह्या निरोप समारंभामध्ये आपण द्यायचं पण असतं, घ्यायचं पण असतं. देताना आपण त्यांचे समजा सदिच्छा देतो आपण, घेताना त्यांच्या आशीर्वादासह त्यांनी जे काही लावलेलं संस्कारांचं रोपटं आहे ते घेणं आणि तशा प्रकारची सेवा आपण सुद्धा देऊन त्याला आपल्या श्रद्धेचं खतपाणी घालून त्यांची आठवण म्हणून तशा प्रकारची सेवा आपण इतरांना देण्याचा प्रयत्न करू. आज आपण पाहतो आहोत की केवळ आपल्या आरोग्य विभागातीलच व्यक्ती इथं वेगवेगळ्या स्तरातीलच नाही आहेत, तर सामाजिक स्तरातील व्यक्तीसुद्धा आज इथं उपस्थित झालेले आहेत, राजकीय व्यक्तीसुद्धा आज इथं उपस्थित झालेले आहेत. ह्या सगळ्यांची विचार करता त्यांच्या खरोखर कार्याची ती पोचपावतीच आहे असं मी म्हणेन. आणि पुन्हा एकदा मला दोन शब्द बोलण्याची संधी जी दिली आणि पुन्हा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांना त्यांचं भावी आयुष्य सुदृढ, आरोग्यदायी, समृद्ध जावो आणि पुन्हा एकदा समजा कॉन्ट्रॅक्च्युअल बेस्टवर पुन्हा त्यांनी आपल्याकडे यावं आणि 2 वर्ष पुन्हा आपल्याला मदत करावी एवढं मी विनंती उपजिल्हा रुग्णालय परंडा आणि वैद्यकीय अधीक्षक मार्फत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.